जय श्रीराम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंदू राष्ट्र, जय श्रीराम, जय कानिफनाथ. तब्बल कान्होबा मंदिर देवस्थान तब्बल अकरा एकर जागा जिहाद्याकडून हडप झालेली आहे. हे मी नाही सांगत, तर हे तुम्ही ऑनलाईनवरती चेक करू शकता. कमीत कमी नियमानुसार ही जमीन एक ते दीड कोटी रुपयाची आहे. तर ही जमीन जिहाद्यांनी, काढायचा मुद्दा म्हणजे माझा असा आहे की तिथला हिंदू जोपर्यंत जागा होत नाही तोपर्यंत मी हा व्हिडिओ काढत राहणार.
हा व्हिडिओ हडप केलेली आहे.
तर मी तुम्हाला हे ऑनलाईन कागद दाखवत आहे, तुम्ही ही बघू शकता. त्या देवस्थानचं नाव कान्होबा मंदिर असं होतं, पण त्या नावाचा उल्लेख थोडा वेगळा केलेला आहे. जर तुम्हाला सात बाऱ्यावरती ऑनलाईन ती जमीन जर चेक जर करायची असेल तर गट नंबर बावीस, गाव घोसापुरी, तालुका जिल्हा बीड, विभाग छत्रपती संभाजीनगर सर्च करून बघा आणि नंतर मला सांगा मी जातीवाद करतोय का हे जातीवाद करतेत. मी आवाज फक्त आपल्या मराठी माणसासाठीच उचलतो, बाकीच्यासाठी मी आवाज उचलत नाही. फक्त हिंदूंसाठी लढतोय, असं नाही की ह्याच्यामध्ये काहीतरी कुठंतरी जातीवाद करतोय, नाही. तर हा जिथे आमचे मंदिर सुरक्षित नसतील, जिथले आमच्या आया बहिणी सुरक्षित नसतील, तिथं मी आवाज शंभर टक्के उचलणार म्हणजे उचलणार. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.